समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
प्रतिकूल परिस्थितीमध्ये जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर भारतीय सैन्यदलात भरती होऊन यशस्वी प्रशिक्षण पूर्ण केलेल्या फौजी जवानाचा जय हिंद फाउंडेशन खटाव तालुका टीमच्या वतीनं पुसेगाव येथे सन्मान करण्यात आला. यश विकास जावळे असं या फौजी जवानाचं नाव आहे. तो वेचले येथील सुपुत्र असून पुसेगाव हे त्याचं आजोळ आहे. त्यांनी मध्य प्रदेश सागर येथून प्रशिक्षण घेऊन बाहेर पडलेत आणि त्यांची दिल्ली येथे नियुक्ती झाली आहे. विकास हा जिल्हा परिषद चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटना महिला आघाडी उपाध्यक्षा सौ रीना जावळे यांचा सुपुत्र आहे. सत्काराप्रसंगी सौ संगीता जाधव, रिया काटकर, सेवानिवृत्त सुभेदार, आजी माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष अरुण जाधव, फौजींची आई, बहीण, भाऊ, आजी, मावस आजी, मामा आणि पत्रकार अमोल माळोदकर, सोनाली माने आदी उपस्थित होते. जय हिंद फाउंडेशन विषयी माहिती विचारली. यावेळी मान्यवरांनी यश जावळे यांनी सैन्यदलात भरती होण्यासाठी केलेल्या कठोर परिश्रमाचं कौतुक केलं. येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी प्राध्यापक के.बी. जाधव, पुसेगाव. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.